जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. राम राम तमाम मराठा बांधवांना. मी दिनकर गरुड the eagles I या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलो आहे महत्त्वाचा विषय घेऊन. जरांगे पाटलांचं आझाद मैदान मुंबई येथे चालू असलेलं उपोषण आणि या उपोषणासाठी सुरुवातीला 29 तारखेला प्रचंड कोटी कोटीच्या संख्येनं जे मराठा बांधव आले, कारण जरांगे पाटलांनी दिलेली आर्तहाक मुंबईच्या दिशेने येण्यासाठी, कारण आपल्या हक्काचा, न्याय हक्काचा लढा, मराठा आरक्षणाचं कुणबीकरण, ओबीसीकरण हा न्याय हक्काचा आपला लढा आणि तो यशस्वी करायचा असेल तर बांधवांना आपल्याला प्रचंड ताकदीनं मुंबईला तुमची आमची ताकद दाखवून द्यायची होती. आणि मोठ्या ताकदीनं, प्रचंड ताकदीनं, कोटी कोटीच्या ताकदीनं प्रचंड मराठा समाज मुंबईच्या दिशेनं झेपावत आहे. त्याचं कारण आहे, प्रत्येकाला गरज आहे, न्याय हक्क पाहिजे प्रत्येकाला. आणि त्यातल्या त्यात पुन्हा विरोधक असलेले नवनाथ वाघमारे, हाके आणि सदावर्ते आव्हान देत होते की शक्यच नाही, जरांगे पाटील येतच नाहीत मुंबईपर्यंत, कसे येतो तेच आम्ही बघतो वगैरे वगैरे. आणि मग उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे या मराठा आंदोलनाला. आणि मग आता सुरुवातीचे 2-3 दिवस आपण बघतो की आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो मुंबईमध्ये, आम्ही नुकतंच काल परवाच परत आलेलो आहोत मुंबईमधनं, आणि मुंबईमध्ये आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे पाठिंबा मिळाला ना आपल्या मराठा आरक्षण आंदोलनाला, खूप मोठ्या प्रमाणात मीडियाने पण पाठिंबा दिला आणि तिथल्या लोकांनी पण. आणि जे आजच्या मुलाखतीमध्ये आपण बघतो, देवेंद्र फडणवीस म्हणतात की सुरुवातीच्या आमच्यावर आरोप केला जातो सरकारवर की आंदोलकांना उपाशी मारलं, हे साफ चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं. आणि ते म्हणतात की लोकांनी धुडगूस घातला आणि दुकाने बंद केले, हे साफ चुकीचं आहे. आम्ही तिथे होतो, आंखो देखा हाल आहे. आधीच दुकानं बंद होते, 5-5 किलोमीटरपर्यंत खायला काही नव्हतं. त्यांना वाटलं उपाशी मराठे परत जातील, पण देवेंद्र फडणवीस साहेब पानिपतच्या रणांगणामध्ये लढणाऱ्या मराठ्यांचे वंशज मराठे उपाशीपोटी ऊन वारा पावसात तिथे थांबलेले आपण पाहिलं, जगानं पाहिलं. आपण याच्यामध्ये सक्सेस राहिलो ना. आपण आपल्याला आव्हान दिलं जात होतं, मुंबई का कोणाच्या बापाची का जहागिरी का, सिद्ध करून दाखवलं ना कोटीच्या संख्येने येऊन मुंबई कोणाची येते. यस. आणि विशेष म्हणजे हीच मुंबई छत्रपती संभाजी राजांनी रोख रक्कम देऊन टोपीकराकडून विकत घेतलेली आहे. मग छत्रपती संभाजी राजांनी विकत घेतलेली ही मुंबई म्हणजे तमाम आपल्या मराठा आणि तसेच बहुजन बांधवांच्या, 18 खड बांधवांच्या बापाची ही मुंबई आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. आता आपण त्याच्यात आपल्याला जीत मिळाली. आता आपल्याला जीत मिळवायची आहे. जो मुख्य आपला मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. आणि हे मराठा आरक्षण आपल्याला कुणबीमधून मिळवायचा आहे, ओबीसीमधून मिळवायचा आहे. त्यासाठी माननीय जरांगे पाटील बसलेत. आता आपण तमाम आमच्या बांधवांना एक विनंती आहे, जे बांधव आता तिथे मुंबईला गेल्याच्या नंतर थोडंसं आपलं फोकस आता जरांगे पाटलांवर केंद्रित करा, कारण आता पाटलांची हालत हळूहळू खराब होत आहे, तब्येत वीक होत आहे आणि म्हणून आपल्याला याच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे की आता आपण कशा प्रकारे आमदार असतील, मंत्री असतील यांच्यावरती कशा प्रकारे आपण यांना प्रेशराईज करू शकतो, कोणत्या प्रकारचे असे काही आपल्याला काही असे काही नवीन असे पर्याय काढता येतील का जेणेकरून आपण दबाव टाकू शकतो शासनावर म्हणा, प्रशासनावर म्हणा, आणि त्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे फक्त आणि फक्त जरांगे पाटलांकडे बघून त्यांच्या आदेशाचं आपल्याला पालन करायचं आहे. शांततेच्या मार्गानं, संयमाच्या मार्गानं आतापर्यंत आपण केलेली मौज मस्ती मजा आता बंद करा, आपल्याला आव्हान आहे. कारण मी मुद्दाम बोलतोय, कारण आज कोर्टाचा आलेला आदेश की मुंबईचे रस्ते रिकामे करा, तिथून निघून जाणे हा विषय नाही, रिकामे करा, मोकळं करा, ट्रॅफिक जाम करू नका वगैरे वगैरे. आणि आज आपण जो मीडिया आपल्याला सुरुवातीला साथ देत होता तो मीडिया आज म्हणतोय हुल्लडबाजी, बरोबर आहे, बांधवांनी आपल्या आंदोलकांनी केलेली हुल्लडबाजी. आणि हे आंदोलक नाहीत, हे हिंदू मराठे आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब पण आंदोलक म्हणतात, हिंदू मराठे आहेत, देवदेश आणि धर्माचं रक्षण करणारे हिंदू मराठे. आणि मग आता आपल्याला कुठेतरी थोडंसं विचार करण्याची गरज आली आहे की आपण बघतो काल परवा ती मीडियामध्ये आझाद मैदानावर आल्याच्या नंतर ती एक भगिनी कुलकर्णी नावाची पत्रकार, तिनं आरोप केला की मी एकटी महिला असून तिथं मला थोडंसं तिथल्या पुरुष असणाऱ्या आंदोलनाने थोडंसं त्रास दिला वगैरे वगैरे. आणि मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना कल्याणच्या सुभेदाराची सून जी दरबारामध्ये पेश केली होती भेटवस्तू म्हणून, आणि याच सुंदर अशा रूपवान असणाऱ्या या कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराच्या सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी बहीण म्हणून साडी चोळीचा आहेर करून परत पाठवला, सन्मान केला. आणि हे छत्रपती शिवरायांच्या मावळे असे करतील शक्यच नाही. त्याचं कारण आहे, संशयाला जागा अशी आहे की आता मीडियात एकच दिवसात आपल्या विरोधात कालपासून बोलायला लागला. कारण असं की आपले पण माळवे सोशल मीडियामध्ये काही कमी नाहीत ना. यांनी काय केलं की ही जी भगिनी आहे हिला एक देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कोणता तरी पुरस्कार भेटलेला आहे पत्रकारितेचा असेल कसा असेल, आणि योगायोग असा आहे की इथे हिचे पती राज कुलकर्णी साहेब काल देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत दिसलेले आहेत आणि आडनाव पण तसंच आहे, देवेंद्र फडणवीस पंथीमधलं आडनाव आहे, थोडंसं कुठंतरी संशयाला जागा पाल चुकचुकते. आणि कालच देवेंद्र फडणवीस साहेब तमाम या गणेश मंडळांना भेटी द्यायचं कारण पुढे करून प्रत्येक मीडिया रूममध्ये गेलेले आहेत, चॅनलवर जाऊन त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि मध्ये काय गुपित चर्चा झाली, काय गुप्तगू झालं त्यांचं त्यांना माहीत, त्यांना ते लखलाप आणि मीडिया आपल्या विरोधात बोलायला लागला. आणि आपण बघतोय की हे आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आणि कुठंतरी आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न आता हे मीडिया करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. आजच हायकोर्टाचा आदेश आलेला आहे, तो आपल्याला शांततेनं संविधानशीर मार्गाने सनदशीर मार्गाने आपल्याला ऐकायचा आहे. जागतिक कीर्तिमान स्थापित झालेलं जरांगे पाटलाचं नाव आहे. आता ह्या नावाला कुठेही आपल्याला कलंक लागू द्यायचा नाही. जरांगे पाटलांचं आता आता आपल्याला हातातोंडाशी आलेला घास आहे. आपल्या काही साध्या चुकामुळं आपले मग आता ते विरोधकांच्या आरोप करतात, त्या आरोपाप्रमाणे मग ते हुल्लडबाजी वगैरे वगैरे त्यांनी जे काही शब्द वापरलेत, आपले तर मावळे असं करत नाही, आपल्या तमाम तुम्हाला आम्हाला माहिती आहे. आणि कारण त्याचं असं आहे की जे आपले पण मीडिया बांधव पुढे सरसावले आपले सोशल मीडियाचे, त्यांनी तिथल्या महिला भगिनींच्या मुलाखती घेतल्यात, स्थानिक मुंबईच्या जे काही चाकर माने असतात त्यांना विचारलंय आपण की आपल्याला काही या आंदोलकांचा त्रास वगैरे होतो का, तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे काही त्रास नाही आम्हाला, उलट आणि तिथला मराठी बांधव सुखावला आहे, खुश झाला आहे की प्रचंड ताकदीनं, कोटी कोटीच्या ताकदीनं मराठा बांधव इथे येत आहेत आणि हिंदुत्वाचं रक्षण करणारे, देशाचं देवदेश धर्माचं रक्षण करणारे मराठे येत आहेत, आनंद आहेत, ते आनंदात आहेत. त्यांचं म्हणणं आहे ते त्यांचे आंदोलन करत आहेत, ते त्यांच्या मस्तीमध्ये आहेत, आमच्या येणाऱ्या जाणाऱ्याला त्यांचा कुठलाही त्रास नाहीये. गर्दी आहे, साहजिक आहे ना गर्दी, पण त्यातही काही आंदोलक म्हणतायत ही गर्दी होणार होती ही या तिघाडी सरकारला, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, शिंदे असतील, यांना माहिती होतं. कारण स्वतः आपले मनोजदादा म्हणतायत 288 आमदारांना स्वतः फोन करून मनोजदादा बोललेले आहेत. आणि विशेष करून ज्या देवेंद्र फडणवीस यांना कधीही न बोललेले मनोजदादा, त्यांनी पण हे इंटिमेशन दिलं होतं. मग 6 महिने 4 महिने सरकारनं झोपी काढल्या काय? आणि मग आता आमच्या मराठ्यांचं आंदोलन जागतिक कीर्तिमान स्थापलेलं, जगानं स्तुती केलेलं आंदोलन आपण बदनाम करताय. आणि विशेष करून आमच्या या आंदोलनामध्ये जे काही पर्यटक येतात ना, फॉरेनचे पर्यटक असतील, ते महिला असतील, पुरुष असतील, त्यातले त्यात विशेष एक एक महिला आणि तिच्या बाजूला 20-20 25-25 आमचे आंदोलक आहेत आणि घोषणा द्यायला लावत आहेत, एक मराठा लाख मराठा. मग त्या पर्यटक असणाऱ्या बाहेरच्या असणाऱ्या स्त्रियांना आमच्या या मराठ्यांमध्ये सुरक्षित वाटतं. आणि मग इथल्या या तथाकथित पत्रकार जे की सरकार पुरस्कृत आहेत, आणि ती कोणती ती नटी, ती हिरोईन कोणती चक्रवर्ती, अरे तुम्हाला थोडंसं लाज वाटायला पाहिजे की इथल्या स्थानिक मराठा हिंदू बांधवांकडून तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही भीती नसताना, कारण फॉरेनचे पर्यटक एवढ्या निवांतपणे येतात, तर तुम्ही मग तिने त्याच चक्रवर्तीनं तिची पोस्ट डिलीट केलेली आहे. जेव्हा आपल्या मीडियाच्या बांधवाने पुरावे मागितले तेव्हा कुठंतरी षडयंत्र शिजलंय की मीडियांना मुद्दाम हे मराठा आंदोलन बदनाम कसं करायचं कुठंतरी सूचना आल्यात. म्हणून सावध राहा बांधवांनो, जरांगे पाटलांचं जागतिक कीर्तिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचं, शंभूराजांचं जागतिक इतिहासामध्ये असलेलं नाव, या नावाला कुठं गालबोट आपल्याला लागू द्यायचं नाही. कारण आपले मोर्चे हे दुसऱ्यांसारखे नसतात. मराठा कधीच देव, देश आणि धर्माचं, इथल्या मालमत्तेचं, इथल्या लोकांचं नुकसान करत नाही. आपण वेठीस धरणार कोणाला? आपलं भांडण कोणाशी आहे? सरकारशी. सरकारला वेठीस धरा, सरकारचे मंत्री, आमदार, खासदार जे कोण असतील यांना वेठीस धरा. गावखेड्यामध्ये कशा आता समन्वयकांनी गावखेड्यांमध्ये पाठीमागे राहून, मग आता मुंबईला तर आपल्याला मैदानामध्ये फक्त 5,000च जण बसणार आहेत, बाकीच्यांनी काय करायचं मग? एवढ्या कोटीच्या संख्येने गेलेले पर्यटनासाठी आलेलो आहेत, पहा, फिरा, इकडे जा, तिकडे जा, फक्त हुल्लडबाजी करू नका, मौज मजा मस्ती असं मीडियाचे निदर्शनास येईल त्यांच्या, असं काही करू नका. आता लक्ष द्यायचं आहे मनोज दादांच्या तब्येतीकडे आपल्याला काळजी घ्यायची आहे. शांततेच्या सनदशीर मार्गानेच आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि आपली जीत आहे. घास आपला जवळ आलेला आहे, आपल्या चुकीने दूर जाऊ नये आणि आपल्याला सर्व शांततेचे मार्ग अवलंबायचे आहेत. आणि दादा म्हणतायत ना, ज्यावेळेस नाही दिलं ना तेव्हा बघून घेऊ ना, मग आहेत ना प्लॅन केलेत ना, मग काही मराठे मुंबईमध्ये असतील तर बाकीचे राहिलेले 3, 3.5, 4 कोटी मराठे आहेत ना इकडे महाराष्ट्रामध्ये, कुठं कोणाला रोखायचं, काय करायचं. आंदोलन 40 वर्ष झाले ना, आंदोलन तुमच्या आंघोळणी पडलेलं आहे. आंदोलन काही नवीन नाही आहे. संघर्ष मराठ्यांच्या पाचवीला पुजलेला आहे. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. आणि लक्षात घ्या, जे काही तथाकथित आमच्या ओबीसी बांधवांचे तथाकथित हे जे काही नेते आहेत हे आता बिळातून बाहेर आलेले आहेत, त्यांचाही विरोध आता वाढलेला आहे. कुठेतरी सरकार पुरस्कृत म्हणा किंवा प्रस्थापित जे आहेत त्यांच्याकडून, विरोधकांचे प्रस्थापित, त्यांनी कुठंतरी आणि आपले काही मराठा जे प्रस्थापित मराठे आहेत जे की या लबाडणे साहेबांच्या ऐकण्यावर चालतात, यांनी पण कुठेतरी विरोध करायला सुरुवात केलेली आहे. म्हणून आता बांधवांनो लक्ष द्या, आपल्याला न्यायालय तो आपला लढा आहे सरकारशी, न्यायालयात लढू. वकील बांधव आपली टीम आहेत, प्रचंड तज्ज्ञ लोक आहेत. जसं आज विश्वास पाटलांनी, माननीय इतिहासकार पानिपतकार विश्वास पाटील यांनी हैदराबाद गॅजेटचे 1956लाच पूर्ण आपल्या सगळ्या सरकारकडे आलेले आहे म्हणून सांगितलेलं आहे. सगळे पुरावे सापडत आहेत बांधवांनो. फक्त आपल्या चुकीच्या काही पवित्र्यामुळं हे हातातोंडाशी आलेला घास निघून जाऊ नये म्हणून आमच्या तमाम मराठा बांधवांना, तरुणांना विनंती आहे, थोडंसं मौज मजा मस्ती हुल्लडबाजी याच्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करा आणि आपल्याला आंदोलनावर लक्ष फोकसित करायचं आहे. आणि मुंबईमध्ये कुठेच प्रकारची गर्दी किंवा रस्ते चक्का जाम न करता आपल्याला कुठे पर्यटनाच्या स्थळामध्ये जाऊन आपल्याला कसं डिस्ट्रीब्यूट होता येईल आणि नक्कीच आपल्याला आरक्षण मिळणार आहे, त्याची खबरदारी घ्यावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.